आषाढी अमावस्येला दीपपूजनाची अमावस्या असं का म्हणतात आणि या दिवशी दीपपूजन आपण का, कधी व कसे करायचे याविषयीची माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये देणार आहे. UPAY MARATHI या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. माझे तुम्ही आषाढी एकादशीचे व्हिडिओ पाहिले असतील किंवा गटारी अमावस्येचे व्हिडिओ पाहिले असतील, त्याचबरोबर दीपपूजनाचे व्हिडिओ पूर्वीचे पाहिले असतील, नसतील तर अवश्य पहा. आषाढी एकादशीपासून भगवान श्रीहरी विष्णू हे निद्रासनासाठी जात असतात. त्या दिवसापासूनच चातुर्मास सुरू होतो. हा चातुर्मास चार महिन्याचा असतो. हा चातुर्मास झाल्यानंतरही पहिली अमावस्या म्हणून आषाढी अमावस्या साजरी केली जाते. श्रावण महिना सुरू होण्याच्या आदल्या दिवशी ही अमावस्या साजरी केली जाते. या अमावस्येला आषाढी अमावस्या किंवा दीप अमावस्या असे म्हणून ओळखले जाते. महाराष्ट्रात या अमावस्येला गटारी अमावस्यासुद्धा म्हणून ओळखले जाते. तर यंदाही दीप अमावस्या महाराष्ट्रात चार ऑगस्टला साजरी केली जाणार आहे आणि श्रावण महिन्याला सुरुवात ही पाच ऑगस्टपासून सुरू होणार आहे. त्यामुळे आदल्या दिवशी चार ऑगस्टला ही आपण दीप अमावस्या मोठ्या उत्साहात आपण साजरी करायची आहे. या दीप अमावस्याला दिव्यांची खास आरास केली जाते आणि त्यांची पूजा केली जाते. या दिवशी दिव्याची पूजा करण्याचे खास महत्त्व आहे. अमावस्याला दिव्याची पूजा करून श्रावण महिन्याचे उत्साहात स्वागत केले जाते. दीप अमावस्याला दिव्याची पूजा करण्याची पद्धत ही मी तुम्हाला थोडक्यात सांगणार आहे. तर दीपपूजनाचं पहिलं महत्त्व काय आहे? तर हिंदू धर्मामध्ये दिव्याला मांगल्याचे आणि शुभकार्याचे प्रतीक मानले जाते. कोणत्याही कार्याचा शुभारंभ करताना दिवा लावून देवाचे मनोभावे प्रार्थना केली जाते. अंधारातून प्रकाशा वाट प्रकाशाच्या वाटेवर नेणारा दिवा हा मांगल्याचे प्रतीक आहे. त्यामुळे आपल्या भारतीय संस्कृतीमध्ये दिव्याचे विशेष महत्त्व आहे. तर दिव्याचे हे मांगल्य समृद्धी आपल्या आयुष्यात नेहमी नांदावी यासाठी आषाढ महिन्याच्या शेवटच्या दिवशी दीपपूजन आपण करायचं आहे आणि दीप अमावस्या साजरी केली जाते. या दिवशी दिव्याची पूजा केल्याने देवाची आपल्यावर कृपा राहते आणि आपल्या आयुष्यातील अंधकार दूर होतो, आयुष्य प्रकाशाने उजळते अशी देखील धार्मिक मान्यता आहे. तसेच या दिवशी दिव्याची पूजा केल्याने घरामध्ये सुख सुख शांती वैभव प्राप्त होते असे मानले जाते. तर आपण दिव्याची पूजा कशी करायची याविषयीची थोडक्यात माहिती आपण आता पाहूया. दीप अमावस्याला पहाटे आपण ब्रह्ममुहूर्तावर उठायचं आहे. ब्रह्ममुहूर्तावर उठल्यानंतर आपण स्नान करायचं आहे. स्नान करून आपण सूर्याला अर्घ्य द्यायचा आहे आणि तुळशी मातेला स्त्रियांनी पाणी अर्पण करायचं आहे आणि अशा प्रकारे स्वच्छ वस्त्र परिधान करून घरातील जे आपले दिवे आहेत ते सर्व दिवे आपले कंदील म्हणजे बा छोटे छोटे दिवे जे आपल्याकडे आहेत ते दिवे किंवा देव्हाऱ्यातले दिवे, निरांजन, पंती बिंती ज्या ज्या काय आहेत ते स्वच्छ धुवून घ्यायचं आहे, त्याला घासून स्वच्छ धुवून घ्यायचं आहे आणि विशेष करून ते धुताना गरम पाण्यामध्ये उकळून घ्यायचं आहे. त्यामुळे त्याचा जो तेलकटपणा आहे तो निघून जातो आणि दिवे स्वच्छ होतात. हे गरम पाण्यातील दिवे काही वेळ भिजत घालून नंतर ते स्वच्छ घा घासून पाण्याने धुवून घ्यायचे आहेत. आता हे दिवे तुम्ही घेतल्यानंतर सुती फडक्याने, चांगल्या सुती फडक्याने स्वच्छ पुसून घ्यायचे आहेत आणि त्यानंतर तुमच्या देवघरातली देवपूजा करून देवपूजा केल्यानंतर देवघरासम समोर देवांच्या समोर आपण एक पाट अंथरायचा आहे. त्या पाटावर तो लाल वस्त्र अंथरायचा आहे आणि त्या पाटाभोवती सुंदर अशी रांगोळी आपण काढायची आहे आणि त्या पाटावर चौरंगावर आपण लाल रंगाचे वस्त्र अंथरून त्यावर आपले जे दिवे आहेत ते पुसून स्वच्छ करून ते मांडायचे आहेत. ते कसे मांडायचे ते माझ्या पूर्वीच्या व्हिडिओमध्ये मी लाईव्ह सांगितलेलं आहे, तो तुम्ही अवश्य पहा. त्यानंतर हे दिवे आपण स्वच्छ पुसून मांडायचे आणि त्या दिवशी आपण दिवे प्रज्वलित करायचे नाही. हे सगळ्यात महत्त्वाचं आहे. काही लोक त्या दिवशी दिवे लावतात तर ते लावायचे नाहीत. तसे आपण ते दिवे सगळे पाटावर अंथरायचे आहेत, दिवे सगळे पाटावर ठेवायचे, त्याला एक धागा गुंडाळायचा सगळ्या दिव्यांना मिळून आणि त्याची पूजा आपण यथासांग करायची आहे. त्याच्याऐवजी निरांजन एक तेवढं जर देवापुढं लावलं तर चालेल आणि बाकीचे सगळे दिवे आहेत त्यांना आपण एक दिवस ही सुट्टी द्यायची असते. म्हणून ह्या दीपपूजनाचं महत्त्व पहिल्यापासून सांगितलेलं आहे. दीप अमावस्येची पौराणिक कथा वाचावी आणि आरती करून घ्यायची आहे. आरतीनंतर त्यांना दुधाचा दुधात दूध साखरेचा नैवेद्य दाखवायचा आहे. लाह्या आपण ज्वारीच्या लाह्या आपण करून आणायच्या आहेत, त्या लाह्यांचा नैवेद्य दाखवायचा. त्या लाह्या त्या सगळ्या दिव्यांच्यावर व्हायचं आहे आणि अशा प्रकारे हे दिव्यांचे आपण पूजन करायचं आहे. संध्याकाळी आपण तिन्ही सांजेच्या वेळेस पुन्हा ते दिवे म्हणजे आपण जे निरांजन वगैरे आहे ते लावायचं आहे आणि आपल्या मुलांना आपण ओवाळायचं आहे. तर मुलांना ओवाळताना आपण त्यांना पाट हा टाकायचा आहे, त्यावर मुलांना बसवायचं, त्यांच्या डोक्यावर टोपी ठेवायची आणि त्यांना ओवाळायचं आहे आणि त्यांना गोडे फुटाणे आणि दूध दूध आपण चांदीच्या वाटीमध्ये दिलं तर उत्तम, तर ते दूध आपण त्यांना प्यायला द्यायचं आहे आणि आपण त्यांना ओवाळून त्यांचं औक्षण करायचं आहे. आणि ह्या दीपपूजनाच्या ह्या सणाला आपल्या मुलांचंसुद्धा औक्षण करून त्यांना ओवाळून त्यांचं जे आयुष्य आहे ते असंच प्रज्वलित व्हावं, दीपासारखं ते तेजस्वी व्हावं म्हणून आपण देवाजवळ प्रार्थना करायची आहे. अशा प्रकारे आपण हे दीप अमावस्याचं पूजन हे उत्साहात करायचं आहे. आणि इथूनच आषाढ म्हणजे अमावस्येच्या दिवसापासूनच पुढे श्रावण महिना चालू होतो आणि ह्या श्रावण महिन्यामध्ये मग नंतर आपल्याला भाऊबीज, गोकुळाष्टमी हे सण येत असतात. त्यावेळेससुद्धा आपण हे भावाला आपण ओवाळत असतो भाऊबीजेला. तर अशा प्रकारे आपल्या घरातील मुलांनासुद्धा ओवाळायचं, मुलांना ओवाळून त्यांना हे सांगितलेल्या पद्धतीने प्रसाद वगैरे देऊन सगळ्यांना पाया पडायला लावायचं, त्यांना आशीर्वाद द्यायचे आहेत. आणि अशा प्रकारे हे दीपपूजनाची अमावस्या आपण उत्साहात आणि भक्तिभावाने साजरी करायची आहे. या दिवशी चुकूनही आपण मांसाहार करायचा नाही. हे माझा तुम्ही त्याविषयीचा व्हिडिओ आहे तो अवश्य पहा की दीप अमावस्याला मांसाहार करावा का नाही. तर अशा प्रकारे आपण ह्या अमावस्याच्या दिवशी मांसाहार न करता तुम्ही आदल्या दिवशी वाटल्यास तुम्हाला आवश्यक असल्यास मांसाहार करा, पण दीप अमावस्येच्या दिवशी मांसाहार करू नका. आणि त्या दिवशी एवढं हे पावित्र्यानं दीपपूजन करून दीपपूजन करून आपण आपल्या घराला, आपल्या मुलांच्या आयुष्याला प्रज्वलित दीपासारखं तेजस्वी आणि प्रज्वलित करा. एवढी ही माहिती सांगून मी माझा व्हिडिओ संपवतो. जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर लाईक करा, कमेंट करा आणि माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद, धन्यवाद, धन्यवाद.